स्वामी चरणाची धरावी कास, देहादिक प्रपंचात न व्हावे उदास. ज्याचे मन स्वामी चरणी गुंतले, त्याचे कल्याण स्वामींनी केले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे स्वामी भक्तांनो तुमचं स्वामींच्या नवीन एका प्रेरणादायी संदेशामध्ये. हा संदेश तुमच्या समोर येणं निव्वळ योगायोग नसून स्वामींनी पाठवलेला तुमच्यासाठी एक नवीन रस्ता आहे. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येतच नाही. रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे चुकीचं असतं. माणसाला जेव्हा गरज पडते तेव्हा तो कावळ्याला सुद्धा इज्जतीने बोलवतो. काही गोष्टींना वेळ हवा असतो, त्यासाठी आपल्याकडे संयम हवा. सोसावे लागतील घाव, उचलावे लागतील घाव, कष्ट मग तुलाही सांगता येईल तुझ्या अनुभवाची गोष्ट. दुसऱ्याकडे किती आहे याचा विचार करणाऱ्याला आपल्याकडे जे आहे त्याचाही आनंद मिळत नाही. जे बदलता येईल ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यापासून दूर जा, परंतु स्वतःला आनंदी ठेवा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचा प्रयत्न करतात त्यांना स्वामी एक शिक्षा देतात. त्यांचा निकाल लावण्याचे सामर्थ्य तुमच्याजवळ सुद्धा ठेवा. नदीमध्ये पडल्यामुळे कधी जीव जात नसतो, जीव तेव्हाच जातो जेव्हा पोहता येत नाही. परिस्थिती कधीच समस्या बनत नाही, समस्या तेव्हाच बनते जेव्हा आपल्याला परिस्थिती हाताळता येत नाही. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवायची हिंमत ठेवा. जीवनात स्वतःला आलेल्या अपयशाला कधीच दुसऱ्याला कारणीभूत समजू नका. माणसं जोडण्यापेक्षा आता माणसं ओळखणं जास्त महत्त्वाचं वाटतंय. नातं मनापासून जपायचं असतं तेव्हा चूक कोणाची यावर वाद न घालता समजून घेणारा बनायला हवं. योग्य दिशा आणि योग्य वेळेचे ज्ञान नसेल तर उगवता सूर्यसुद्धा मावळता वाटू लागतो. जर तुम्हाला अशीच प्रेरणादायी स्वामींचे विचार रोज ऐकायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. एक मिनिटात तुमचं आयुष्य बदलू शकत नाही, पण एक मिनिट नीट विचार करून घेतलेला निर्णय मात्र तुमचं आयुष्य नक्कीच बदलू शकतो. जगात दोन अशी रोप आहेत जी कधी कोमजत नाहीत आणि कोमजली तर त्याचे काही इलाज होत नाही. पहिलं निस्वार्थ प्रेम आणि दुसरा अतूट विश्वास. चालताना एक पाय पुढे असतो, एक पाय मागे असतो. पुढच्याला त्याचा गर्व नसतो, मागच्याला पुढच्याचा हेवा नसतो, कारण क्षणभरातच स्थिती बदलणार असते हे पायांना कळू शकतं.
पण माणसाला का कळत नाही असे स्वामी म्हणतात. चांगले बदल एका दिवसात नाही घडत, पण एक दिवस नक्कीच घडतात. जगात जर यशाचा मार्ग असेल तर तो मी शोधेल आणि नसेल तर मग मी स्वतःला निर्माण करेल, हे विचार नेहमी लक्षात ठेवा. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. करताना चुका होतातच, चुकांमधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश असते. कशाला हवं ते मोठं घर आणि बंगले? घर छोटं असलं तरी चालेल, पण फक्त माणसं समाधानी व्हावी. कोणी माझं वाईट करोत हे त्याचं कर्म, मी कोणाचं वाईट करणार नाही हा माझा धर्म. स्तुती पाठीमागे केली तरीही चालते, टीका मात्र समोर करावी, पाठीमागे नाही. माणसानं राजासारखं असावं, आपल्याला जे पटेल तेच घ्यावं, नाहीतर ते सोडून द्यावं. थेंब कितीही छोटा असला तरी त्याच्यात अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची धमक असते. हा संदेश आवडत असल्यास या संदेशाला एक नक्कीच लाईक करा. मित्र खूप जोडा, पण जोडलेल्या मित्रांसोबत राजकारण खेळू नका. शिक्षण, डिग्री, पॅकेज यावरून माणूस कधीच श्रेष्ठ किंवा मोठा होत नसतो. कष्ट, अनुभव व माणुसकी हेच माणसाचं श्रेष्ठत्व ठरते. जात्याच्या खालचा दगड स्थिर असतो, वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरणारे असते तर दळण घडले नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर हवा, मग त्यावरचा कर्माचा दगड प्रारब्ध गतीने फिरत राहिला तर संकटे, चिंता, काळजी याच्यासाठी होते. आपली माणसं मोठी करा, आपण आपोआप मोठे होऊ. जन्म तर रडतच झाला, मृत्यू कसा होईल ठाऊक नाही. या दोघांमध्ये एक सुंदर आयुष्य आहे, ते आज तर हसून जगा. काय माहीत उद्या काय होईल. वेळ, मित्र आणि नाती ह्या तीन गोष्टी आहेत ज्यांना किमतीने लेबल नसते, परंतु त्या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी होती. कधीही कोणाला न चुकलेली गोष्ट म्हणजे कर्म. अंधार झाला तर स्वतःच्या सावल्या सुद्धा साथ सोडतात. म्हणून आयुष्याच्या वाटेवर एकटं चालण्यासाठी हिंमत ठेवा. काही नाती अशी असतात की ज्यांना जोडता जोडता माणूस स्वतः मोडून जातो. निंदेला घाबरून स्वतःचे ध्येय बदलू नका, कारण ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं सुद्धा बदलतात, हे नेहमी ध्यानात ठेवा. स्वामी माऊली तुम्हाला आत्मविश्वासाचा अनुभव हेच अपयशाचे खरे कारण असे सांगतात. डॉक्टर तुम्हाला निरोगी बनवू शकत नाही, शाळा तुम्हाला हुशार बनवू शकत नाही, सल्लागार तुम्हाला श्रीमंत बनवू शकत नाही, प्रशिक्षक तुमचा खेळ सुधरू शकत नाही. जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. गरज प्रत्येकाला पडते, विषय फक्त वेळेचा असतो. शब्द दिल्याने आशा निर्माण होते आणि दिलेला शब्द पाळल्याने विश्वास. विजयाची भावना मनातून यायला हवी. समोरच्याला हरवलं म्हणजे आपण विजयी झालो असं नव्हे. प्रत्येकाच्या जीवनात आणि जगण्यात राम येवो मर्यादा पुरुषोत्तम श्री प्रभू रामचंद्र आपणास आरोग्य, सुख, शांती भरभरून प्रदान करो ही स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि आजचा संदेश संपला असे जाहीर करतो. तुम्हाला संदेश आवडला असल्यास तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.